तर गुड आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. I hope तुम्ही सगळे छान असाल. हां, आता मला माहिती आहे सध्या आपल्याला गरमी सतावते, खूप त्रास देते आणि काही ठिकाणी मात्र खरंच पाण्याची पण चणचण आहे. खरंच खूप म्हणजे काही काही ठिकाणच्या धरणात अक्षरशः 10%, 20%, 35% असंच पाणी उरलेलं आहे. वाईट परिस्थितीसुद्धा आहे. सगळेच मजेत नसतील आपले सबस्क्रायबर, काही काही ठिकाणी खरंच मजेत नसतील, पाण्यासाठी वणवण चालली असेल आपल्या शेतकऱ्यांची म्हणा. तुम्हाला वाटत असेल नेहमी हसून व्हिडिओची सुरुवात करतो, पण नाही, या गोष्टीची जाणीव असते. पण मंडळी आपल्याला आपल्या समाजाने, आपल्या आजूबाजूच्या लोकांनीच आपल्याला शिकवलेलं असतं की हसून तोंड देत जा प्रत्येक घटनेला, हसलं की दुःख कमी होतं. प्रत्यक्षात तसं होत असेल की नाही काय माहीत नाही, पण आपण प्रत्येक गोष्टीचा आपल्या व्हिडिओतनं, आपल्या कॉमेडी व्हिडिओतनं वगैरे असा प्रयत्न करत असतो. असो, नक्कीच आपले दुःखाचे क्षणसुद्धा निघून जातील. पाऊस पुन्हा जोरात आणि जोशात पडेल, व्यवस्थित पडेल, वेळेवर पडेल अशी आशा बाळगतो आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करतो. तुर्तास तरी या मंडळी नाश्ता करायला, आपण नाश्ता करायला बसलो आहे, तर चला या नाश्ता करूया. आता इकडे आहे मंडळी मस्त गवार बटाट्याची भाजी आणि चपात्या तिथे. तर चला या मंडळी आधी नाश्ता करून घेतो, पोटपूजा करून घेतो. आता आज फायनली समीक्षाने मसाला इथे भाजायला घेतला आहे. पहिल्यांदा हे धने घेते भाजून. धने किती भाजायचे?
1 किलो.
1 किलो धने, म्हणजे एवढे धने आहेत ना, एवढे धने असं वन बाय वन भाजायचं सगळं ना. हे बघा, हे सगळे मसाले आहेत, सगळे गरम मसाले, आणि ते भाजायचे हळूहळू, सगळे भाजून घ्यायचे. हे बघा मंडळी, आता हे काळी मिरी भाजणं चाललंय. किती मसाले झाले आतापर्यंत?
झाले सगळे, थोडेसे
थोडेसेच राहिले. हो, हे लाईट लाव ना जरा, अंदर दिसत नाही. ती लाईट.
फ्लॅश मारा ना तुमचा त्या मोबाईलचा, इथे फ्लॅश असतो ना थोडा. काय तुम्ही एवढं टेन्शन घेताय?
हे बघा, बडीशोप, काळी मिरी, लवंग, खसखस, तीळ,
खसखस, तीळ, भरपूर काय काय अजून. हे पण गरम मसाल्याचा प्रकार आहे, लवंग सारखा, पण मला नाव नाही माहिती.
तिसलं
नाही, ते सगळं वेगळं आहे. लवंग सारखं असतं, पण मला नाव माहित नाही आता गरम मसाला.
आता इथे दालचिनी आहे,
अशी वाटून घेतली, भाजायची तिला.
दालचिनी, दगडफूल,
दगडफूल नाही, हे वेगळे. काय काय गरम मसाल्याची नावं माहीत नाही.
भाजून घेतलं इकडे सगळं. मंडळी, फायनली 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 आउटपुट आपल्याला भेटलेलं आहे. आणि हा बघा आपला मसाला तयार झालेला आहे इथे. छान घरगुती मसाला. हा बघा, जरा डोळे लांब.
कोण आहे?
हा बघा, वा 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 वा, घरगुती मसाला. जे एवढी दिवस समीक्षाने मेहनत घेतली तो फायनली मसाला तयार झालेला आहे. हा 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 हा, घरगुती मसाला. हा बघा, एकूण किती किलो तयार झाला का समीक्षा?
12 किलो.
12 किलो मसाला तयार झाला आपला. चला, छान छान छान, वास पण छान सुटलाय,
वास आला मस्त. हा, मस्त वास आहे.
मस्त. तर मंडळी, हा बघा आपला घरगुती मसाला, जे आपण वाशीपासून जी मेहनत केली होती ती आज त्याचं फायनली आउटपुट भेटलेलं आहे. आता फक्त त्याला भरून ठेवायला बरण्या भेटल्या पाहिजेत आपल्याला, छान अशा बरण्या काचेच्या म्हणा.
पडले नाही.
तुम्ही कशात ठेवता मंडळी मसाला सांगा, आवर्जून सांगा.
आई, थोडस टेस्ट करू.
लक्ष तिखट आहे.
स्पायसी झालाय. तर चला, आपलं फायनली ते आउटपुट तयार झालं आहे, मसाला आपला तयार झाला आहे, रेडी झाला आहे.
तिखट आहे. यार, तिखट खूप आहे.
छान. कुणाला मसाला हवा असेल तर सांगा, ऑर्डर्स करा आम्हाला. <laughs> आमचा व्हिडिओ बघून कसा मसाला समीक्षा द्यायचा झाला तर कसा मसाला?
500 में, 500 में.
800 रुपये किलो.
800 रुपये किलो
एकदम ओरिजिनल आणि प्युअर घरगुती मसाला आहे.
घरगुती मसाला.
हा मित्रांनो, माझी जीभ जाईल म्हणून मी पटकन पाणी पिलं.
<laughs> आजचा व्हिडिओ इथेच थांबवायची वेळ झाली. आज तब्येत डाऊनच आहे,
मी झोपून.
मला झोप आली तू गप.
काय करणार, पुन्हा तो जरा त्रास, काय समजत नाही, पोटातच दुखतंय अचानक. काय रेस भरलाय, काय झाले, दवा डॉक्टरकडे गेलो, औषध घेऊन आलो. आणि आज फायनली आपला मसाला पण झालेला आहे, मसाला पण तयार झालेला आहे. बघितलं असेल तुम्ही मगाशी, छान. आता त्याचा एक व्हिडिओ, वेगळा व्हिडिओ मी टाकेन सेपरेट पूर्ण मसाल्याचा. तर असो, चला मंडळी, आता हा व्हिडिओ इथेच थांबवायची वेळ आली. दग केला भजनाला बाजूच्या काकांबरोबर आणि तनू आहेत बसला झोपलाय. हा तर चला मंडळी, हा व्हिडिओ आता इथेच थांबवतो. तुमचा जास्त टाइमपास न करता इथेच थांबूया. चला, भेटू उद्या सकाळी पुन्हा नव्याने. तोपर्यंत शुभरात्री, बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.